नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांच्या सभोवतालची परिस्थिती सकारात्मक दृष्टिकोनातून समजून घेतल्याने तुम्ही अधिक प्रभावी व्हाल. तुम्ही अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असाल आणि चांगले परिणाम मिळतील. आज जर तुम्ही गुंतवणुकीची योजना आखत असाल तर तुम्हाला त्याबद्दल अधिक विचार करण्याची आवश्यकता आहे. शेजाऱ्यांशी अनावश्यक वादांपासून दूर राहा. दुसऱ्यांच्या बाबतीत ढवळाढवळ केल्याने तुमचा स्वतःचा आदर कमी होऊ शकतो. स्वतःच्या कामात लक्ष घालणे चांगले होईल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या समस्येवर तोडगा निघणार आहे, म्हणून सकारात्मक राहा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. जर कोणताही सरकारी विषय अडकला असेल तर त्याला गती मिळेल अशी आशा आहे. आज तुमचं मन व्यवस्थित राहिल्याने तुम्ही स्वतःसाठीही वेळ काढू शकाल. तरुणांनी आळस आणि मौजमजेत आपला वेळ वाया घालवू नये, यामुळे तुमचेच नुकसान होईल. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना संपूर्ण दिवस वैयक्तिक कामांमध्ये जाईल. घरी खास पाहुणे आल्याने दैनंदिन दिनचर्या धावपळीची असेल. भेटवस्तूंची देवाणघेवाण केल्याने घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. आज कोणत्याही नकारात्मक परिस्थितीत किंवा वादग्रस्त बाबींमध्ये तुमचा राग नियंत्रित करा. संयमाने उपाय शोधा. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मनाला आनंदी आणि प्रसन्न ठेवणारा आहे. राजकीय आणि सामाजिक कार्यांकडे तुमचा कल वाढेल. राजकीय संपर्क देखील तुमच्यासाठी काही शुभ संधी प्रदान करतील. उधार दिलेले कोणतेही पैसे वसूल केले जाऊ शकतात. आज तरुणांना पूर्णपणे स्थिर राहून त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. नकारात्मक प्रवृत्ती असलेले मित्र देखील तुमचे ध्येयांपासून लक्ष विचलित करू शकतात. वरिष्ठ आणि अनुभवी लोकांचा सल्ला आणि मार्गदर्शन तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल.
sinh rashi. आज या राशीचे लोकांसाठी अचानक एखादी सुखद घटना घडू शकते, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. भविष्यातील कोणत्याही संबंधित कामांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. आज तरुणांनी अनावश्यक मजा आणि मैत्रीपासून दूर राहावे, कारण हे नातेसंबंध तुमचे ध्येयांपासून लक्ष विचलित करू शकतात. एखाद्या प्रकल्पात अपयश आल्यास आत्मविश्वासाचा अभाव निर्माण होईल. धीर धरा आणि पुन्हा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना वैयक्तिक आणि करिअरशी संबंधित चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील, परंतु काही समस्या देखील असतील. असे असूनही तुमच्या संतुलित विचारसरणीतून तुम्हाला उपाय सापडेल. भावनांपेक्षा व्यावहारिक दृष्टिकोन तुम्हाला प्रगती करण्यास मदत करेल. आज जर कोणत्याही नात्यात अंतर असेल तर ते सुधारण्याची ही एक चांगली संधी आहे. जर तुम्हाला तुमचे स्थान बदलायचे असेल तर तुम्हाला त्याबद्दल अधिक विचार करावा लागेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी परिस्थिती अनुकूल असेल. मालमत्तेशी संबंधित किंवा वाहनाशी संबंधित प्रलंबित काम मार्गी लागणार आहे. आज कोणत्याही विशिष्ट कामात यश मिळविण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल, परंतु तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि काम वेळेवर पूर्ण होईल. आज बोलताना तुमचा स्वर मऊ ठेवा, अन्यथा नातेसंबंध बिघडू शकतात. आळस आणि तणाव यासारख्या परिस्थिती तुमच्या कामात अडथळा आणू शकतात हे लक्षात ठेवा. कोणत्याही प्रकारची कोंडी झाल्यास अनुभवी व्यक्तीचा सल्ला तुमच्यासाठी योग्य राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांनी आत्मचिंतनात किंवा एकांतात थोडा वेळ घालवा. हे तुम्हाला निर्णय घेण्यास मदत करेल. कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास कुटुंबाचा पाठिंबा तुम्हाला निर्णय घेण्यास मदत करू शकतो. आज व्यवहाराच्या बाबतीत अजिबात घाई करू नका. एक छोटीशी चूक देखील तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. घरगुती वस्तू खरेदी करताना बजेटकडे दुर्लक्ष केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. आधी संपूर्ण नियोजन करणे चांगले होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंदात जाईल. तुमचे योगदान कौटुंबिक कामकाज व्यवस्थित करण्यासाठी उपयुक्त ठरेल. तुमच्या सकारात्मक आणि संतुलित विचारसरणीमुळे काही काळापासून सुरू असलेल्या समस्याही सुटतील. आज एखाद्या छोट्याशा गोष्टीवरून मित्र किंवा शेजाऱ्याशी मतभेद होण्याची शक्यता आहे. संयम आणि संयमाने समस्या सोडवा. जर काही कायदेशीर प्रकरण चालू असेल तर ते लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा समस्या वाढू शकते. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीचे लोक कौटुंबिक किंवा वैयक्तिक कामांमध्ये व्यस्त असाल आणि त्याचे सकारात्मक परिणाम देखील मिळतील. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याची योग्य रूपरेषा तयार करा. आज अनोळखी लोकांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. कोणताही निर्णय घेताना तुमचा आतला आवाज ऐकणे योग्य ठरेल. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना अनुकूल ग्रहांची स्थिती कायम राहील. या सुसंगततेचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करा. कोणतेही काम लवकर पूर्ण करण्याचा विचार करा. आज सार्वजनिक ठिकाणी वादाची परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. यासाठी तुमचा राग आणि आवेश नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. यावेळी कोणत्याही प्रकारची हालचाल टाळा. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी ध्येय आणि योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. क्षमता आणि शहाणपणाने घेतलेले निर्णय सकारात्मक परिणाम देतील. आज मनात एखाद्या गोष्टीची भीती किंवा चिंता असू शकते. लक्षात ठेवण्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकावर विश्वास ठेवू नका. यावेळी खर्च वाढू शकतो, ज्याचा तुमच्या वर्तनावर स्वाभाविकपणे नकारात्मक परिणाम होईल. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.